एक संधी एक संधी एक संधी एक संधी एक संधी एक संधी एक संधी
मिळालीच पाहिजे. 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 मिळालीच पाहिजे.
खाली बस, खाली खाली बस.
फडणवीस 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 फडणवीस. विद्यार्थ्यांवर अत्याचार करणाऱ्या फडणवीसचं करायचं काय? विद्यार्थ्यांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
बोल मेरे भैया.
हल्ला बोल, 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 हल्ला बोल.
एक
घडलीच पाहिजे.
एक संधी, एक संधी,
घडलीच पाहिजे. घडलीच पाहिजे.
एक संधी, एक संधी,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. खाली घेतलंय त्या राहुल शिरसाटांना पोलीस प्रशासनाने जोपर्यंत इथं सोडत नाही तोपर्यंत इथून एकही विद्यार्थी
ए रस्ता ब्लॉक करा की.
पोलिसांना विनंती आहे.
ए ए इथं लक्ष द्या दादा, इथं सर्वे लक्ष द्या.
तोपर्यंत इथून एकही विद्यार्थी
हलणार नाही. ए, लक्ष द्या.
हो हो.
आपलं आंदोलन ए दादा, आमचा बॅनर दिसू द्या, खाली बसा, खाली बसा.
सांगा भाऊ. हो, हे बघा मित्रांनो,
आपलं आंदोलन कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. एक मिनिट, कुठल्या माणसाच्या विरोधात नाही. जर वैयक्तिक कुठल्या गोष्ट साधू नका. आपल्याला फक्त एक संधी पाहिजे, एवढ्या पुरतं बोला. प्रशासनाला त्रास होईल असं काही करू नका. फक्त आपण शांततेने एक संधी पाहिजे आणि ती मान्य होणार. एक संधी
मिळालीच पाहिजे, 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 मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आक्रोश आहे आपला
अरे काढा रे आवाज, काढा रे मित्रांनो.
मित्रांनो, आता तुम्ही पण बाहेर पडल्यास या विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे. प्रत्येकाने सपोर्ट करा.
तिकडे वाला ताण ना. अबे तिकडे, अरे तिकडे वाढ थोडा.
बोललेल्या देवेंद्र फडणवीसच्या तुम्ही बोललेल्या या वाक्याला सामील व्हा. या वाक्याची तुम्ही सामरे व्हा. प्रत्येक वेळेला उठायचं आणि म्हणायचं, प्रत्येक वेळेला सांगायचं की या मुलांच्या वयवाढीसाठी आम्ही भरती पुढे घेत नाही, आता घेत्या. अरे फॉर्म भरल्यानंतर वयचा संबंधच येत नाही की. खोटं बोलणाऱ्या या सरकारचा, खोटं बोलणाऱ्या या सरकारचा, खोटं बोलणाऱ्या या सरकारचा. एक संधी, एक संधी, एक संधी,
सर्व आलेले आहेत.
आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
सहकार्य पाहिजे होतं. अर्धे सर स्वतः 5-6 दिवसापासून
आमचा हक्क, आमचा हक्क. एक संधी, एक संधी.
दादा, मोबाईल तुझ्याकडे आता कॅमेरा जाऊ दे, त्यांचं दूर आहे.
खाली बस, खाली बस.
चला चला.
खाली बस बाबा, ए.
मागे उभा राहा.
हो, व्हिडिओ कॉल वाटा, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल वाटा. ये राधा.
अरे आमचा हक्क, आमचा हक्क, एक संधी, एक संधी, आमचा हक्क.
अरे एक संधी, अरे एक संधी, अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
पाहिजे, मिळाली पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क, अरे एक संधी, अरे एक संधी, अरे एक संधी, अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
अरे एक संधी अरे एक संधी अरे आमचा हक्क अरे आमचा हक्क.
मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
अरे संधी भेटल्याशिवाय
जाणार आहे.
संधी भेटल्याशिवाय आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. ए संधी, ए संधी, ए संधी, आमचा हक्क, आमचा हक्क, आमचा हक्क, आमचा हक्क, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे.
5 दिवस झाले, 5 दिवस झाले पुण्यात. आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. 5 दिवस झाले, 5 दिवस झाले. आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. 5 दिवस झाले, 5 दिवस झाले. आश्वासन पाळा.
बघा मित्रांनो, आपल्या न्यूज चॅनलवाले, मीडियावाले, बघा गायकवाड सरांनी पण हाजरी लावलेली, गायकवाड सर पण आलेले आहेत. जेवढे जेवढे खरंच ज्याला वाटलं नीतिमत्ता शेवटी हे गोष्टच आहे. आज सपोर्ट करणं हार जीत ही पुढची गोष्ट आहे, गोष्ट आहे. पण आपल्याला एक आहे, आपण सहकार्य करणं, आपल्या भावांना काम करणं.
खाली बसा दादा, प्लीज, तुमच्या पाया लागतो. खाली बसा फक्त. दादा, खाली बसा.
चला मित्रांनो, भेटू नंतर.
बसा रे.
आपला बॅनर उद्या, बॅनर उद्या.